श्री गणेश प्रतिष्ठापनेच्या दुसऱ्या दिवशी मानाच्या आजोबा गणपतीच्या प्रांगणात सकाळी अथर्व शीर्ष पठणाच्या आवर्तनांनी आपली सेवा भक्तिभावानं अर्पण केली.
श्री गणेश प्रतिष्ठापनेच्या दुसऱ्या दिवशी मानाच्या आजोबा गणपतीच्या प्रांगणात सकाळी अथर्व शीर्ष पठणाच्या आवर्तनांनी आपली सेवा भक्तिभावानं अर्पण केली. आजोबा गणपती येथील अथर्व शीर्ष पठण कार्यक्रमाला अखिल भारतीय हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू आणि त्यांच्या सहकारी वृंदानं मिळून अथर्व शीर्ष आवर्तनाचं विधिकार्य म्हणून घेतलं. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित महिलांनी अग्निहोत्र करून सूर्योदयानंतर अथर्व शीर्षाच्या आवर्तनाला सुरुवात केली. या निमित्तानं वातावरण भक्तिमय झालं होतं.
पुरुषात् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां नमो रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लंबोदराय.
परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः.
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि.
ॐ विकटाय नमः. ॐ विकटाय नमः. ॐ विकटाय नमः. ॐ विकटाय नमः.